चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, समाजात नाव लौकिक मिळवण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये जेही लोक आपल्यापासून लांब गेलेले आहेत किंवा जेही लोक आपल्यापासून दुरावलेली आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. ह्या दोन वस्तू तुमच्या जवळ असल्याने तुमच्याकडे लोक अट्रॅक्ट होतील, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल, समाजात तुम्हाला नाव लौकिक मिळेल. ज्या ज्या लोकांनी तुमचा अपमान केला होता तीच लोक तुम्हाला मान देतील, लोक बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील, न बोलणारी लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनातील एखादी लांब गेलेली दुरावलेली व्यक्ती जवळ आणण्यासाठी विशेष आहे. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपले पती आपल्यापासून दूर असतात. अगदी 2, 3, 4 वर्ष झालेली आहेत, पती माहेरी सोडून गेलेले आहेत. बऱ्याच वेळा पत्नी नीट वागत नाही, घरात सतत मतभेद असतात, सासूचा त्रास असतो. कित्येक वेळा ऑफिसमध्ये जिथे कामाला जातो तिथे बॉसचा, आपल्या सरांचा किंवा आपल्या ज्या काही मॅडम असतात त्यांचा भयंकर त्रास असतो आणि या सगळ्या गोष्टींनी आपण डिप्रेशनमध्ये असतो. बघा, डिप्रेशन सोडा, सगळं जे काही त्रास असेल ते डोक्यातून काढून टाका आणि फक्त हा उपाय करायला सुरुवात करा. जोवर ही एक वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवाल, तुमचे दिवस बदलायला लागतील, लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं तुमच्या मनासारखं घडेल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्या तालावर नाचेल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचे, हा जो उपाय आहे हा उपाय कुठल्याही शुक्रवारपासून किंवा कुठल्याही मंगळवारपासून करायचा आहे. कुठलाही, आता आज रविवार आहे, तुम्ही हा मंगळवार येईल त्या दिवशी करा. ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्याच्या पुढचा मंगळवार किंवा शुक्रवार असेल, दोघांपैकी कुठल्याही वारापासून या उपायाची सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे किंवा घराच्या उत्तर दिशेला, ईशान्य दिशेला बसलात तरीही चालेल. तिथे बसून म्हणजे एक आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता ज्या वस्तू सांगतेय त्या वस्तू घ्यायच्या आहेत.
बाजारामध्ये सहज स्टिच केलेल्या पिशव्या, पोटल्या मिळतात. छोटी अशी कापडी पिशवी असते बघा, त्याला एक नाडी असते, ती खेचल्यानंतर ती उघडते आणि ती लॉक केल्यानंतर ती बंद होते. तुम्ही घरच्या घरी पण ती शिवू शकता. अशी बाजारातून एक छोटीशी पिशवी आणायची किंवा घरच्या घरीच ती शिवा, नसेल तर एक छोटंसं लाल रंगाचं किंवा हिरव्या रंगाचं कापड घ्या. यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट तुम्हाला घालायची आहे ती म्हणजे तुम्हाला 4 भीमसेनी कापराच्या वड्या, छोट्या छोट्या 4 भीमसेनी कापराच्या वड्या याच्यात घालायच्या आहेत. अर्धा चमचा किंवा एक चिमूटभर याच्यामध्ये बडीसोप घालायची आहे. याच्यामध्ये म्हणजे याच्यावरती तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट घालायची आहे ती म्हणजे चक्रफूल. खडा मसाला जो असतो त्यामध्ये जायफळ असतं, वेलची असते, लवंग असतं, अशा असंख्य गोष्टी असतात. त्यामध्येच एक चक्रफूल येतं, त्याला कोणी चक्री फूल असंही म्हणतं. गोल चक्रासारखं हे फूल असतं. हे एक चक्रफूल घ्यायचं आहे आणि हे चक्रफूल देखील तुम्हाला त्या कापडामध्ये किंवा ती जी पोटली म्हणजे पिशवी घेतली असेल त्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, एवढं साहित्य त्या पोटलीत, पिशवीत किंवा त्या कापडात टाकून झालं. कापड असेल तर त्याला घट्ट गाठ मारा आणि जर पोटली असेल तर त्याची जी नाडी आहे ती खेचा, म्हणजे ते पॅक होईल. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये ही पिशवी किंवा पोटली जी आहे ती घ्यायची, हाताची मूठ जी आहे ती बंद करायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या आयुष्यात तुमच्या ज्या आर्थिक समस्या असतील किंवा जे व्यक्ती तुम्हाला त्रास देत असतील, ज्यातून तुम्हाला सुटका हवी आहे, ज्यातून तुम्हाला मुक्तता हवी आहे, ते तुम्हाला तिथे व्यक्त करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता जो मंत्र सांगते तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. किती? 108 वेळा. बघा मंत्र आहे गुरुम, नीट ऐका, गुरुम गुरुम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि पुढे वशम वशम स्वाहा. आता मी बोलतेय गुरुम गुरुम, समजा हा उपाय मी माझ्या पत्नीसाठी करते, जस्ट तुम्हाला सांगते, पत्नीसाठी करते की माझी पत्नी माझ्याकडे यावी म्हणून मी करत आहे किंवा माझी पत्नी माझ्याशी नीट वागावी म्हणून मी करत आहे. आता माझ्या पत्नीचं नाव आहे सुवर्णा, तर मी म्हणेन गुरुम गुरुम सुवर्णा वशम वशम स्वाहा. पतीसाठी करताय गुरुम गुरुम XYZ म्हणजे पतीचं नाव XYZ, वशम वशम स्वाहा. हा उपाय मुलांनी ऐकण्यासाठी, मुलांची किरकिर कमी होण्यासाठी, मुलांनी सगळं आपलं व्यवस्थित ऐकावं यासाठी तुम्ही करत असाल तर तुम्हाला म्हणायचं आहे गुरुम गुरुम साईच्छा वशम वशम स्वाहा. तर माझ्या मुलीचं नाव आहे साईच्छा, म्हणून मी ते गुरुम गुरुम साईच्छा वशम वशम स्वाहा. हा मंत्र तुम्हाला मोजून 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे किंवा हे पिशवी जी काय असेल तर ते तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. आता तुम्हाला कमीत कमी जर पुरुष हा उपाय करत असतील तर तुम्हाला 43 दिवस आणि महिला करत असेल तर 41 दिवस ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे.
ऑफिसला जाताय जवळ ठेवा, कामासाठी बाहेर पडताय जवळ ठेवा, समाजात फिरताय पर्समध्ये ठेवा, कुठल्या तरी कामासाठी बाहेर जाणार आहात पॉकेटमध्ये ठेवा, जिथे शक्य होईल तिथे पण ती आपल्या जवळ ठेवायची आहे. रात्री घरी आल्यानंतर ती उशीखाली ठेवायची आहे. सकाळी स्नान केल्यानंतर घराच्या बाहेर पडताना ती उशी घालून, गादी घालून, बेड घालून काढायची आहे आणि ती जवळ ठेवायची आहे. असं 41 किंवा 43 दिवस करायचं आहे. मध्ये मासिक धर्म आला किंवा जर सुतक काळ आला तर त्या टायमातही तुम्हाला ही पोटली जवळ ठेवायची आहे. कुठल्याही प्रकारचे नियम नाही आहेत, काहीच नाही आहे. बघा, या उपायाने किंवा या सेवेने तुमच्या आयुष्यात जे जे लोक दूर गेले होते ते 41 ते 43 दिवसाच्या तुमच्या जवळ यायला लागतील. आता मी तुम्हाला सांगते की यामध्ये आपण भीमसेनी कापर घेतलेला आहे, चक्री जे फुल आहे ते घातलेलं आहे, बडीसोप घातलेली आहे आणि हळद. ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या सगळ्या वस्तू अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, नवग्रह स्थिर करण्यासाठी, साडेसाती संपवण्यासाठी, कुठल्या प्रकारची पनोती चालू असेल तर त्या पनोतीला कमी करण्यासाठी ह्या सगळ्या वस्तू अत्यंत प्रभावी आहेत. जेव्हा ह्या वस्तू तुम्ही जवळ ठेवून आता सांगितलेला जो मंत्र आहे, जो कुणालाही आकर्षित, अट्रॅक्ट किंवा वश करण्यासाठी अत्यंत प्रभावी मंत्र आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणून ह्या वस्तू अभिमंत्रित कराल आणि जेव्हा तुम्ही त्या वस्तू तुमच्या जवळ ठेवाल 41 किंवा 43 दिवस, तेव्हा लक्षात ठेवा ती व्यक्ती तुमच्याकडे वश होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे होईल. तुमच्या आयुष्यात तुमचे कितीही रिलेशन खराब असतील तर ते चांगले होतील. ऑफिसच्या ठिकाणी तुम्हाला बॉस मान देईल, तुम्हाला किंमत देईल. समाजात फिरत असताना जे लोक सतत अपमानित करत होते ते बदललं जाईल. समाज तुम्हाला कुठेतरी चांगलं, म्हणजे तुमच्या प्रती काहीतरी तुम्हाला चांगलं वाटायला लागेल की आत्ता समाजात मला नाव भेटतंय, आता माझी वाहवा होती, आता माझं कौतुक होते. मुलं ऐकत नसेल तर मुलं ऐकायला लागतील. सगळं तुमच्या मनासारखं घडत जाईल. जेव्हा 41 किंवा 43 दिवस पूर्ण होतील त्यावेळेस ही पोटली कुठल्याही एखाद्या झाडाखाली टाका, वाहत्या पाण्यात टाका चालेल, किंवा एखादं जे तुम्ही निर्माल्य नेहमी टाकता त्याच्यात टाकून दिली तरीही चालेल. पुन्हा कधी 5-6 महिन्यांनी वाटलं की आता पुन्हा मी हा उपाय करावा, तर त्यावेळेस सांगितलेलं सेम साहित्य घेऊन कुठल्याही मंगळवार किंवा कुठल्याही शुक्रवारपासून तुम्हाला या उपायाची सुरुवात करायची आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.